ज्वारीच्या पिठापासून खमंग आणि खुसखुशीत अशा पुऱ्या कशा बनवायच्या ते आज आपण बघणार आहोत. याआधी आपण कोथिंबीर पुरी कशी बनवायची ते बघितलं होतं आणि तो व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ज्वारीच्या पिठापासून खमंग आणि खुसखुशीत अशा पुऱ्या आज आपण बनवतोय. तर ह्या पुऱ्या खमंग आणि खुसखुशीत होण्यासाठी इथं काही टिप्स सांगणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुऱ्या तेलकट होऊ नये म्हणून यासाठी इथं मी काही टिप्स सांगणार आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला सुरुवात करूयात ज्वारीच्या पिठाच्या खमंग आणि खुसखुशीत अशा पुऱ्या बनवायला. तर इथं दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूयात दोन चमचे बेसन पीठ, त्यानंतर घालूयात पाव चमचा हळद, एक चमचा लसूण पेस्ट, एक चमचा तीळ, एक चमचा धने जिरे पावडर, एक चमचा लाल तिखट. तर तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सगळे कोरडे जिन्नस मस्त एकत्र करून घेऊयात. तर हे कोरडे जिन्नस सगळे असे एकत्र करून घेतले की आपल्याला यामध्ये पाणी घालून हे मळून घ्यायचे. तर हे बघा, सगळे जिन्नस आपण कोरडे जिन्नस ह्यामध्ये सगळे मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊयात. तर इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर खूप जास्त पाणी गरम करायचं नाही, तर हाताला सोसेल इतकंच आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचे आणि गरम पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचे. हे पीठ सैल मळून घेतलं तर काय होतं की पुरी खूप जास्त तेल शोषून घेते, त्यामुळे आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचे.
तर इथं पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तर आता हे मळलेलं पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण ते लूज पडतं, त्यामुळे लगेच ह्याच्या पुऱ्या लाटायला घ्यायच्या. तर चला आपण आता पुऱ्या लाटून घेऊयात. तर असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याची पुरी लाटायची. तर ही पुरी आपल्याला थोडीशी जाडच लाटायची आहे. पुरी जाड लाटली म्हणजे छान खुसखुशीत होते. तर इथं आपण ही पुरी लाटून घेतली. पुरी थोडीशी जाडच ठेवायची म्हणजे छान खुसखुशीत होते. आता ह्यावर वाटी अशी पालती घालूयात आणि एकदम असा गोल आकार येतोय बघा. आता ह्या कडा काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकाल इथं आपली पुरी बनवून तयार आहे. तर आता ही तळून घेऊयात. तर इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता आपण पुरी तळून घेऊयात. आता पुरी सोडल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि असं झाऱ्याने पुरीवर तेल सोडायचं, म्हणजे पुरीला दोन्ही साईडनी हीट मिळते आणि पुरी छान आपली व्यवस्थित दोन्ही साईडनी तळल्या जाते. तर आता गॅस कमी करूयात आणि पुरी दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घेऊयात. तर पुरी दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून झालेली आहे, काढून घेऊयात. तर एकदम खुसखुशीत अशी आपली पुरी इथं तयार आहे. तर याप्रमाणेच आपण सर्व पुऱ्या करून घेऊयात. तर इथं आपल्या ज्वारीच्या पिठाच्या खमंग आणि खुसखुशीत अशा पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर इथं ज्वारीच्या पिठाच्या खमंग आणि खुसखुशीत अशा पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या नक्की बनवा आणि कशा झाल्या आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.